छत्रपती संभाजीनगरातील रेल्वे स्थानक परिसरात एका खासगी हॉटेलमध्ये सुरू असलेल्या सेक्स रॅकेटचा छडा लावण्यात वेदांतनगर पोलिसांना मोठे यश आले आहे. जिहादी शेख शौकत आणि शेख आरिफ या दोन आरोपींनी हॉटेलच्या आडोशाखाली हे रॅकेट चालवले जात होते. या रॅकेटमध्ये वेगवेगळ्या राज्यातून तरुणींना केटरिंगच्या कामाचे आमिष दाखवून बोलावले जात होते. त्यानंतर जबरदस्तीने त्यांच्याकडून देह व्यापार करून घेतला जात होता. याबाबतची माहिती मिळताच वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या निरीक्षक प्रवीणा यादव यांनी त्यांच्या पथकासह संबंधित हॉटेलवर छापा टाकला. यावेळी आरोपी शेख शौकत आणि शेख आरिफला अटक करण्यात आली. न्यायालयाने या दोन्ही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत कोलकाता आणि mumbai येथील 2 तरुणींची सुटका करण्यात आली असून त्यांना महिला सुधारगृहात पाठविण्यात आले आहे.
मॅडम, काल वेदांतनगर पोलीस ची मोठी कारवाई झालेली, काय प्रकार झाला?
आम्हाला जे आहे गुप्त बातमीदाराच्या मार्फतीने बातमी मिळाली की hotel kitchen king railway station रोडच्या या ठिकाणी जे आहे काही महिलांना डांबून ठेवून त्यांच्याकडून देहव्यापार करून घेतला जात आहे. तर या बातमीची शहानिशा करण्यासाठी आम्ही जे आहे अगोदर काही लोकांना जे आमचे पाठवलं आणि पाठवलं असता सदरची बातमी जी आहे खरी असल्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः आणि आमच्या पथकासहित आम्ही तिथे जाऊन रेड केली आणि एक पंटरसुद्धा आम्ही त्यामध्ये पाठवला होता. तर पंटरलासुद्धा त्या लोकांनी त्या पद्धतीने ट्रीट केलं. म्हणून मग आम्ही रेड केल्यानंतर आम्हाला तिथे जे आहे तर दोन महिला मिळून आल्या. दोन महिला आणि आणखी दोन पुरुष, दोन ग्राहक होते त्याच्यामध्ये आणि चालक जो होता तिथला तोही त्या ठिकाणी मिळून आला. तर SOPनुसार आम्ही पिटा ॲक्टची कारवाई त्याच्यामध्ये केलेली आहे आणि सदरच्या महिलांना जे आहे तर आणलेलं आहे. त्यापैकी एक महिला जी आहे mumbai येथील आहे आणि एक महिला कलकत्ता येथील आहे. तर दोन्ही महिलांना जे आहे महिला सुधारगृहात ठेवलेलं आहे कोर्टाच्या आदेशानुसार आणि दोन जे आहे तर त्यामध्ये दोन लोकांना आरोपी बनवलेले आहे. आरोपीचं नाव आहे शेख शौकत आणि शेख आरेफ. यांना दोघांना जे आहे माननीय कोर्टामध्ये पिटा ॲक्टच्या अंतर्गत हजर केलं होतं. त्यांना 2 दिवसाची PCR मिळालेली आहे आणि सदरची जी आहे बाकीची जी आहे आम्ही कारवाई सध्या करत आहोत.